रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण.
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण.
आपल्या संत जनाबाई सारखी भक्ती करायची आणि आपल्या मारुतीरायासाठी, मारुतीरायाने जशी भक्ती केली तशी प्रत्येकामाजी भक्ती केली पाहिजे. आणि आपले तिन्ही आपले जे तालुका आहेत, पूर्णा, पालम आणि गंगाखेड, हे आपलं सगळं है ना, तिन्ही तालुके आपल्याला भक्तिमय करायचे. आणि आज मी लाड महाराजांना एवढंच सांगते की तिन्ही तालुक्यामध्ये आणि आपले सगळे जे रामकृष्ण हरी भक्त किती आहेत, हातवर करा. चला, रामकृष्ण हरी भक्त किती आहेत, हात वर करा. रामकृष्ण हरी भक्त, रामकृष्ण हरी भक्त किती, व्हिडिओ करून घ्या सगळ्यांचा. अरे वा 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 वा, है ना. आता आपल्याला संकल्प काय करायचा आहे आपल्याला, तर आपलं पूर्ण तिन्ही तालुके आपल्याला भक्तिमय करून दाखवायचे. कसे करून दाखवायचे? आपल्या संत जनाबाई सारखे. कसे करून दाखवायचे? मारुतीरायासारखे. म्हणून आज आपला एवढाच संकल्प राहील, आपला एवढाच संकल्प राहील आपला की आपल्याला काय करायचंय, तर आपलं पूर्ण तिन्ही तालुके, आपला पूर्ण मतदारसंघ, आपला पूर्ण मतदारसंघ आपला भक्तिमय करून टाकायचा आपल्याला. बाकी काही माहित नाही. प्रेम कुठे आहे आपल्याला? पैसा पाहिजे का कुणाला? नाही पाहिजे. काय पाहिजे? भक्ती पाहिजे. म्हणून आपल्याला तिन्ही तालुक्यामध्ये जेवढी सेवा करता येईल. मी, मी काय सांगितलं आपल्याला, पहिलं काय आहे सेवा, दुसरं काय आहे साधना, आणि तिसरं संतांची संगत. जी आज एवढे सगळे संतांनी आपल्याला संगत दिली आपल्याला, है ना, जे वेळात वेळ काढून दिलेत, है ना, त्यांची संगत पाहिजे. बाकी काही नाही पाहिजे आपल्या आयुष्यामध्ये. आणि साहेबांचं खूप म्हणजे कार्य, आणि सगळ्यांना भुका पण लागल्या असतील, है ना. साहेबाला तुमची फार काळजी, मला बसल्या बसल्या घड्याळ दाखवायला लागलेत. बस आपण रामकृष्ण हरी सप्ताह अखंड असाच चालू ठेवू आपण, आपला एवढ्यावरच नाही, पुढच्या वेळेस पण आपण असाच करू. रामकृष्ण हरी.